नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आज मी ते माझं देवघर साफ करत आहे. म्हणजे देवघरामध्ये मी असं सामान नीट लावलं होतं, पण नंतर ते हे घे ते घे असं करून ते पूर्ण अस्ताव्यस्त झालं होतं. मग हे जे मी फ्रीजमध्ये ठेवायला फ्रीजचे दोन ड्रॉवर होते, हे बरेच वर्ष म्हणजे पडून होते माझ्याकडे, ते असेच पडून होते. मग म्हटलं त्यांचा काहीतरी उपयोग करावा, तर मी असा त्यांचा उपयोग केला. एका ड्रॉवरमध्ये सर्व देवाचे कपडे ठेवले, एकामध्ये देवाचे अत्तर वगैरे माल हे ते ठेवलं आणि असं लावून ठेवलं. सर्व मस्तपैकी लावलेलं आहे. आता छान दिसतोय ड्रॉवर, नाही तर पहिला खूप खराब दिसत होता. काही भेटत नसायचं, काही शोधायला गेलो तर लवकर सापडत नसायचं. त्यामुळे मी आज पूर्ण ड्रॉवर काढून साफ केलेला आहे आणि नीट लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर ही माझी आजची देवपूजा आहे. तर ही अशा प्रकारे मी दररोज देवपूजा करत असते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आता मी इथे खाली ग्रंथ वगैरे ठेवत असते, तर ते सुद्धा आता सर्व काढून घेते आणि मग नीट लावून घेते. तर ह्या कप्प्यामध्ये आतमध्ये ग्रंथ असतात. एका रॅकमध्ये छोट्या बास्केटमध्ये सर्व निरंजन वगैरे आहेत. एका ह्याच्यामध्ये रांगोळीचे साचे आहेत, एका ह्याच्यामध्ये देवाला जे लागणारे कापूर धूप वगैरे आहे ते आहे ब्लूवाल्या ह्याच्यामध्ये ते दोन. तर ते सुद्धा मी आता सर्व नीट लावून ठेवलं. आणि हे एका पिंकवाल्या बास्केटमध्ये देवाचे कपडे आहेत, म्हणजे देव पुसायला हातरायला असे जे लागतात ते आहे आणि पाठीमागं सर्व ग्रंथ आहेत. तर हा कप्पासुद्धा मी आता नीट लावून घेतलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं देवघर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे असं आहे माझं देवघर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.